Hello, welcome to Rojnishi. आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझे नऊ दिवसांचे उपवास होते, ते आज सोडायचे म्हणून आज आमच्याकडे पुरण असतं. तर पुरणाची तयारी सुरू आहे, पुरण करायची. कुकर लावला आहे, कणिक मळून झाली आहे. आता मला पूजा करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी बरंच काय काय असतं, तर हळूहळू बघालच तुम्ही काय काय असतं आमच्याकडे. तुमच्याकडे दसरा कसं सेलिब्रेट करतात ते पण मला सांगा, ते पण मला ऐकायला खूप आवडेल. आणि Rojnishi_Vlogsवर तुम्ही नवीन असाल तर Rojnishi_Vlogsला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत. चला आता तयारीला लागते.
आपण दसऱ्या दिवशी सरस्वतीचे पूजन करतो. या दिवशी सरस्वतीचे पूजन करून अध्ययनास सुरुवात करणे शुभ मानले जाते. तर ही सरस्वती कशी काढायची त्याची एक सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला सहा एक काढून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय त्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला पहिल्या एकच्या पुढून आणि दोन एकच्या सेंटरला असे ठिपके काढून घ्यायचे आहेत. आपण सहा एक काढून घेतलेत, त्यामुळे हे ठिपके येतील सात, सात सहा पाच तीन दोन असे आपल्याला दोनपर्यंत ठिपके काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे जोडते त्याप्रमाणे हे ठिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सरस्वती काढण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे असे मला वाटते, म्हणून हा व्हिडिओ मी ह्यात ॲड केला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही सरस्वती काढली तर ती व्यवस्थित येते, कुठेच कमी जास्त अंतर दिसत नाही आणि सरस्वती एकदम छान दिसते. तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर तुम्ही पुढच्या वेळी हे नक्की ट्राय करा.
पप्पा करा ते बघ, आभासाची पूजा केली दीदीने. तू वाहतो का फुलं? वाहतो फुल वाहतो. <laughs> देवा मला चांगली बुद्धी दे. हा <laughs> आणि फुलं वा तिथली. तेव्हा तिथे फुलं आहेत बघ, फुलं वा. ए ती नाही, ती नाही, हे बघ ताटात ठेवली ती बघ, ताटातली ठेवा. ठेव, हां ठेव तिथे ठेव, हां ठेवा. आता जे डोकं टेकून जे करा असं. Good boy. ते स्वयंपाक माझा ऑलमोस्ट झाला आहे आता, फक्त पोळ्या करायच्या राहिल्यात. पुरणाचा रंग किती छान आला आहे. चला आता पटकन पुरणाच्या पोळ्या करते, म्हणजे मला नैवेद्य दाखवता येईल. मस्त गरमागरम पुरणाची पोळी बनती आहे. पोळी बघूनच भूक लागली आहे मला. देवाला नैवेद्य दाखवून देते, म्हणजे आरती करता येईल. करता दुःखहर्ता वार्ता
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुषेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुगरी सर्व तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
दसऱ्या दिवशी आमच्याकडे अजून एक प्रथा आहे, ती म्हणजे दरवाजाच्या आतमध्ये तांदळाची लक्ष्मी काढायची असते आणि तिच्या पोटात सोनं लपवायचं असतं. पुरुष मंडळी जेव्हा सीमोल्लंघनावरून येतात तेव्हा त्यांनी या लक्ष्मीला डावा गुडघा टेकवून नमस्कार करायचा असतो. त्यानंतर घरातील महिला पुरुष मंडळींचं औक्षण करतात. त्यानंतर घरातील माणसांना सोनं म्हणजे चापट्याची पानं लुटून मग बाहेरच्यांना सोनं देण्यासाठी बाहेर पडतात.
औक्षणाची तयारी झाली. आम्ही आता गाडीची पूजा करायला चाललोय खाली.
हो.
हम्म. चला आता आम्ही सगळे रेडी झालोय आणि आम्ही आता हा आता कुठे चाललोय आपण?
आपण आम्ही ते चाललोय.
हम्म. हम्म? नाही, गाडी गाडी गाडीची पूजा करायला चाललोय ना?
पूजा करायला चाललोय.
हा. चला आता खाली भेटूया.
चला आता खाली भेटूया.
आमच्याकडे गाडीची पूजा करताना सुरुवातीला दूध आणि पाण्याचं मिश्रण चाकांवर टाकायचं असतं. त्यानंतर मग गाडीवर स्वस्तिक काढायचं, हार घालायचे आणि मग औक्षण करायचं असतं गाडीचं. यानंतर घरातली पुरुष मंडळी शमीच्या झाडाला म्हणजे सीमोल्लंघनाला जातात. शमीच्या झाडाखाली सोनं का लुटायचं याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते, ती मी तुम्हाला सांगते. प्राचीन काळी रघु नावाचा एक राजा होता. रघुराजाने मोठा पराक्रम करून समुद्र वलयांकित पृथ्वी जिंकून घेतली. यानंतर त्याने विश्वजित यज्ञाचे आयोजन केले. आपल्या पराक्रमाने मिळवलेले सर्व दान करून टाकणे हा या यज्ञामागचा उद्देश. रघुराजाने आपले सर्वस्व दान केल्यानंतर त्यांच्याकडे एक कोत्स नावाचा याचक राजास आशीर्वाद देऊन परत जायला निघाला. पण राजाने त्याला थांबवले व पराक्रमाने धन मिळवण्यासाठी त्याने स्वर्गावर स्वारी केली. या स्वारीने भयभीत झालेल्या देवांनी स्वर्गातून पृथ्वीवर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. तो शमीच्या झाडावर पडला. कोत्स याने आपल्या संकल्पित दान एवढ्याच मुद्रा घेतल्या आणि उरलेल्या मुद्रा रघुराजाने आपल्या प्रजेस लुटावयास लावल्या. हा दिवस अश्विन शुद्ध दशमीचा होता. ही सोनेरी स्मृती विजयादशमी दिवशी शमीच्या झाडाखाली सोने लुटण्याच्या प्रथेने सुरू झाली. म्हणून आपण दसऱ्या दिवशी सोने लुटतो. ही कथा मला आत्ताच समजली, ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली म्हणून तुम्हाला सांगितली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा.
ठीक आहे, गाडी चालवतोय, गाडी चालवतोय. ऊ ऊ <laughs>
आता ही जी लक्ष्मी काढली आहे त्याच्यात मी अंगठी लपवतीये. इथे जवळपास कुठे शमीचं झाड नाही आहे, त्यामुळे सीमोल्लंघनाला जाता येत नाही. पण खाली जेव्हा गाड्यांची पूजा करतो तेव्हा सचिन आणि श्रीयूला मी उशिरा यायला सांगते, तोवर मी ही लक्ष्मी आणि औक्षणाची तयारी करते.
आले. हां ये इथे, बाबाजवळ थांब, बाबाजवळ थांब, बाबाजवळ थांब.
हम्म इथे थांब. तुला ते करायचं होतं ना?
हम्म.
डावा पाय कुठे आहे? डावा ना?
हां डावा.
हे बघ, हे बघ, हा डावा गुडघा आहे ना, तिथे असं याच्यावर ठेवायचा.
हम्म. हां ते बघ, ते बघ, ते बघ तिथे.
हम्म डावा डावा आ नाही, हा उभा राहा सरळ.
<laughs> हां <laughs>
आता हा इथे ठेव. हम्म. ठेव त्याच्यावरती, ठेव असं याच्यावर. हा
हो वाव, शिवला मागापासून करायचं होतं. हां उठा, <laughs> उठा की.
उठा आता.
<laughs> उघडला शिवा, उघडला. हां थांबा आता, इथे औक्षण करायचं तुमचं. हां
हम्म, बसा इथे. हम्म.
<laughs> दीदीने ओवाळलं ना की द्यायचं तिच्या हातात. हां
हम्म. दीदीने ओळखलं की दीदीला जायचं.
त्याची केस बाजूला करे. <laughs> वा मस्त छान लागलंय शिवला गंध.
अरे थांब, मी आधीच भरून पुसून.
सोनं घ्या, सोन्यासारखी सोनं घ्या, सोनं घ्या.
सोनं घ्या, सोनं घ्या.
या हाताने द्यायचं, त्या हाताने दे, त्या हाताने दे तिला.
ते गाडी ठेव. ह्या हाताने दे.
दे.
हां दे. हां नंतर सगळ्यांचं जय करायचा मोठ्यांच्या शिव.
हम्म दिला ना तू, झालं. हा
<laughs> हां दे तिला एक, त्याला एक.
देणार आहे. गाडी.
हे घे सोनं सानू.
<laughs> कसलं भारी सोनं दिले बाबाने. <laughs> ए इकडे बघ.
हम्म गुड बॉय.
अरे वा, हे गंध कसलं लावले भारी तुला दीदीने, माहिती का? माझ्याकडे बघ ना तुझ्या, एक मिनिट फक्त.
असं बघ ना एक मिनिट फक्त.
Fast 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 fast.
Wow, Shiv.
हे बघ, बघ. आणि मला मला दे की ते सोनं दे की, सोनं दे मला.
गुड बॉय. दे ना सोनं, दे रे. संपलं का सोनं? तर तिथे ते दे तिथून आण.
<laughs> हां द्या. Thank you,
जा आता सगळीकडे सोनं वाटायला.
thank you.
Bike आणली आहे पण. Bike bike.
तर असा आमचा दसरा खूप छान सेलिब्रेट झाला. आज नैवेद्य पण अगदी मनासारखा झाला होता, खूप छान वाटलं. नऊ दिवसांच्या उपासानंतर आजचा दसरा खूपच छान गेला, त्यामुळे खूप छान वाटतंय. तुमचा दसरा तुम्ही कसा सेलिब्रेट करता त्याचे फोटो असतील तर मला पाठवा. आणि अजूनही Rojnishi_Vlogsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळतील. आणि खूप खूप सॉरी, सध्या व्हिडिओ खूप लेट येत आहेत, पण आता मी लवकर लवकर टाकायचा प्रयत्न करेन. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज चालू आहेत मध्ये, सानूची परीक्षा, सानूचं नाटक आणि श्रीऊचं आजारपण हे सगळं चालू होतं, त्यामुळे मला बरे मध्ये बरेच दिवस एडिटिंग करायला जमलं नाही. व्हिडिओज तयार आहेत पण एडिटिंग करणं जमलं नाही, त्यामुळे वेळ होतो आहे. हा पण व्हिडिओ मे बी लेट येईल, कारण महाबळेश्वरचा सिरीजचा एक व्हिडिओ, अजून दोन व्हिडिओ बाकी आहेत, तर ते व्हिडिओ संपले की मग हा व्हिडिओ मी पोस्ट करेन. तर व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.